कधी उपोषण तर कधी पदयात्रा तर कधी रस्त्यावर चक्काजाम. बच्चू कडू म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला आंदोलनप्रिय नेता. पण त्यांचा हा लढा नेमका कशासाठी आहे आणि त्यांचा परिणाम काय झाला, आज आपण त्यांच्या आंदोलनाचा इतिहास सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा इतिहास, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि कोणत्या पद्धतीत वापरल्या जातात आणि त्या लढ्याच्या शेवटी फायदा कोणाला होतो आणि फायदा कसा झाला पाहिजे. कोण आहेत बच्चू कडू? बच्चू कडू हे अमरावतीचे आमदार आणि प्रहार संघटनेचे संस्थापक आहेत. ते शेतकरी, दिव्यांग, विद्यार्थी आणि दुर्बल घटकांसाठी सतत आवाज उठवतात. त्यांचं राजकारण हे फक्त विधानसभेतलं नाही, ते रस्त्यावरचं लोकांसाठी लढणारं आहे. गेल्या काही वर्षात बच्चू कडूंनी अनेक अनोखे आंदोलन केले. दोन हजार पंचवीसचा उपोषण, गुरुकुंज मोझरी इथे त्यांनी आठ दिवस अन्नत्याग केला. मागणी होती शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना मानधन आणि शेतमजुरांना मदत. सातबारा कोरा पदयात्रा दोन हजार पंचवीस मध्ये पापळ अमरावती ते चिलगव्हाण म्हणजे यवतमाळ तब्बल एकशे अडतीस किलोमीटर त्यांनी चालत सरकारचं लक्ष वेधलं. सातबारा कोरा म्हणजे शेतजमिनीवरील कर्जातून मुक्ती आणि त्यानंतर महाएल्गार आंदोलन, महामार्गावर चक्काजाम आंदोलनाची मालिका सुरूच. मागण्या काय होत्या? बच्चू कडूंच्या मागण्या सरळ आणि लोकांसाठी आहेत. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना आणि शेतमजुरांसाठी मानसिक मानधन आणि सातबारा कोरा योजना अंमलात आणणे, शेतमालाला योग्य दर आणि पिकांच्या नुकसान भरपाईत पारदर्शकता. त्यांचं आंदोलन वेगळं का ठरतं? कारण ते भावनिक आणि लोकांशी जोडलेले असतात. कधी जलसमाधी आंदोलन, कधी पदयात्रा आणि कधी अन्नत्याग हे स्वतः मैदानात उतरतात. त्यांच्या आंदोलनातलं मीडिया, विद्यार्थी आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होतात. सरकारने त्यांच्या मागण्यांवर लेखी आश्वासने दिली, काही मागण्या मान्यही केल्या, पण काही मुद्दे अजूनही चर्चेत आहेत. या आंदोलनामुळे सरकारवर दबाव आला आणि शेतकऱ्यांचे प्रश्न पुन्हा चर्चेत आले. त्यांची शैली थेट लोकांशी जोडणारी आहे. ते शेतकऱ्यांच्या भाषेत बोलतात, म्हणूनच त्यांना जनतेचं आमदार म्हटलं जातं. त्यांचे आंदोलन सरकारला प्रश्न विचारतात आणि लोकांना एकत्र आणतात. बच्चू कडूंची आंदोलन म्हणजे केवळ राजकीय कार्यक्रम नाही, ती जनतेचा आवाज आहे. त्यांनी दाखवून दिलं की सरकार ऐकत नसेल तर रस्ताच आपलं व्यासपीठ आहे. तुमच्या मते बच्चू कडूंचं आंदोलन योग्य दिशेने जातंय का आणि शेतकरी आणि दिव्यांगांसाठी अशी चळवळ गरजेची आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशा सोप्या भाषेतल्या अपडेटसाठी नीती कट्टाला फॉलो करा.